नऊवारी साडी नेसून भरजरी, नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी. नऊवारी साडी नेसून भरजरी, नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी. हो हो हो. माझ्या साडीचं पोलक, त्यावर लिहिले गणनायक. माझ्या साडीचं पोलक, त्यावर लिहिले गणनायक. अन नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी. नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी. हो हो हो. माझ्या साडीचा जांभळा रंग, त्यावर लिहिला पांडुरंग. माझ्या साडीचा जांभळा रंग, त्यावर लिहिला पांडुरंग. अन नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी. नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी. हो हो हो. माझ्या साडीचे जरीचे काठ, त्यावर लिहिला हरी पाठ. माझ्या साडीचे जरीचे काठ, त्यावर लिहिला हरी पाठ. अन नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी. नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी. हो हो हो. माझ्या साडीच्या पदरावरी, त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी. माझ्या साडीच्या पदरावरी, त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी. अन नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी. नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी. हो हो हो.
नऊवारी साडीवर बुट्टे ठाई ठाई, नऊवारी साडीवर बुट्टे ठाई ठाई, साडी नेसल्या मुक्ताबाई, साडी नेसल्या मुक्ताबाई. अन नऊवारी साडी नेसून भरजरी, नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी. हो हो हो. माझ्या साडीचा गोंडा, माझ्या साडीचा गोंडा, हरिनामाचा पंढरी तुकोबाने रोविला झेंडा, हरिनामाचा पंढरी तुकोबाने रोविला झेंडा. अन नऊवारी साडी नेसून भरजरी, नऊवारी साडी नेसून भरजरी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी, बाई मी निघाले पंढरपूरच्या वारी.